सुरुवात झालेली आहे तरी सर.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय! भवानी जय भवानी!
जय जिजाऊ, जय शिवराय!
छत्रपती श्री शिवाजी महाराज की
जय!
जय भवानी!
जय शिवाजी!
जय भवानी!
जय शिवाजी!
अरे देवा, नाही सुलू खोला.
आता राजाच्या मुलीचं कुणाला ठाव?
अहो, तुम्हाच ठाव नाही असं झालंय वय नाही.
अरे खरंच नाही, मला फक्त एवढंच ठाव आपला भारी.
आज छत्रपती शिवाजी महाराजांचा 352वा राज्याभिषेक सोहळा संपूर्ण देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये साजरा होत असून दरवर्षीप्रमाणे सातारा शहरामध्ये शिवतीर्थ या ठिकाणी देखील आपल्या सातारचं सामर्थ्य सोशल फाउंडेशन, त्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट गणेश चोरगे आणि त्यांचे सर्व सहकारी, तसेच भाजपच्या प्रदेश सचिव सौ रेणुताई येळगावकर, तसेच नगरसेवक सुनील कोळेकर, आरजी सोनी या आणि आत्ताच ज्यांच्या हस्ते दुग्धाभिषेक झाला ते सातारा लोकसभेचे संयोजक श्री सुनील तात्या काटकर यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडलेला आहे. विशेष म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये सातत्य हे टिकून राहावं लागतं आणि आज शिवतीर्थावर सुमारे हे 19वे वर्ष आहे. सामर्थ्य सोशल फाउंडेशनच्या वतीने राज्याभिषेक दिनी दरवर्षी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन केलं जातं, दुग्धाभिषेक केला जातो आणि हा कार्यक्रमात सातत्य कायम टिकून आहे. या पुढं देखील इथून पुढंसुद्धा हा राज्याभिषेक सोहळा सातारकरांच्या उपस्थितीत भव्य आणि दिव्य स्वरूपात साजरा व्हावा अशी अपेक्षा मी या दिवशी.
नमस्कार. सर्वप्रथम सगळ्यांनाच, इथे उपस्थित असलेले सगळे मान्यवर, सातारकर, महाराष्ट्राचे सगळ्या लोकांना, देशभराच्या सगळ्या लोकांना शिवराज्य अभिषेक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जसं दादांनी आता सांगितलं की आम्ही दरवर्षी म्हणजे सातत्याने गणेश दादा जे आहेत हे प्रोग्राम घेत आहेत. ह्या दिवशी कधीच न विसरता सगळ्या लोकांना एकत्रित करणं आणि ह्या सोहळ्याचं महत्त्व जाणून देणं जेवढं आपल्यासाठी महत्त्वाचं आहे तसंच सगळ्यांसाठी महत्त्वाचं आहे. प्रत्येक प्रोग्राम आणि प्रत्येक इव्हेंटला हे जे मार्गदर्शन त्यांचं मिळतं लोकांना, सातारकरांना, हे इथे आपल्याला अभिमानाची गोष्ट आहे. खरं तर फक्त महाराष्ट्रीयन म्हणून, सातारकर म्हणून आपल्याला ह्याचा अभिमान नाही आहे, तर देशभरात आणि जगभरात आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा एक अभिमान.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय भवानी, हर.